गुड न्यूज, शॅडो गव्हर्मेंट सुरू झालं आहे. सैनिक समाज पार्टीचं शॅडो गव्हर्मेंट सुरू झालेलं आहे. पारतंत्र्याच्या काळात साताऱ्यामध्ये नाना पाटील यांचं एक प्रति सरकार स्थापन झालं होतं आणि त्यांना पत्री सरकार पण म्हणत असत. त्याची पुनरावृत्ती करायची आहे. शॅडो गव्हर्मेंट सुरू झालं आहे कारण आता जे EVM मशीनच्या द्वारे घोटाळे घालून जे सरकार आलेलं आहे किंवा येत आहे त्यांचा तिरस्कार केला जात आहे. आम समाजातील नागरिकांमधून धिक्कार होत आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन होत आहे, वेगवेगळे क्लिपा येत आहेत. मी स्वतः मतदान केलं परंतु त्या बूथवर एकही मतदान झालं नाही अशा बऱ्याच मेसेज येत आहेत. यावर तोडगा म्हणजे असं की आता जसं काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, मनसे यांच्या पण नकारात्मक यांचा धिक्कार येत आहे, परंतु सैनिक समाज पार्टीने या सर्वावर उपाय काढला आहे. सैनिक समाज पार्टीच्या धुरंधर नेतृत्वाने हा उपाय काढला आहे की आम समाजातील नागरिकांच्या जन्मसिद्ध अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी तो एकमेव मुद्दा आहे. आम समाजातील नागरिकांच्या जन्मसिद्ध अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्रात शॅडो गव्हर्नमेंटची स्थापना करण्यात आली आहे. या शॅडो गव्हर्नमेंटच्या मध्ये आम्ही इवन EVM मशीनच्या घोटाळ्यामुळे हरलेले त्यांचं मन सांगते की आपल्याला एवढे मतदान झालं आणि मशीनने ते पळून नेलं. असं मी कालच आमच्या अहमदनगरमधील मतदानाच्या बाबत काही पोस्ट व्हायरल केल्या की मला पण खात्री होती की मला 1 लाखाच्या वर मतदान होईल, परंतु सर्व मतदान हे EVM मशीनद्वारे चोरी करण्यात आलं. असा प्रत्येक ठिकाणी किस्सा आहे. मग याच्यावर उपाय, याचा धिक्कार करून, तिरस्कार करून, आंदोलन करून भागणार नाही, त्याच्या पुढे स्टेप मारावं लागेल आणि ती सैनिक समाज पार्टीने मारलेली आहे. पहिली पुढची पायरी घेतली आहे, कारण नाना पाटील यांचा आदर्श समोर ठेवून सैनिक समाज पार्टीने शॅडो गव्हर्नमेंट स्थापन केलेलं आहे. आता या शॅडो गव्हर्नमेंटमध्ये एक सज्जनांची भरती आहे. तसंच प्रशासन, पोलीस आणि अशोक वानखेडेसारखे स्वतंत्र विचारधारेच्या पत्रकारांचा समावेश करण्यात आला आहे, त्यांच्या विचाराचा समावेश करण्यात आला आहे. त्याच्यासाठी हे शॅडो गव्हर्मेंट कार्यरत राहणार आहे. कारण गव्हर्मेंटमध्ये असणाऱ्यावर विश्वास सामान्य माणसाचा उडाला आहे आणि त्यांना नको असलेले लोक निवडून गेले आहेत. त्यांच्यावर काही अवलंबून नसतं. आपला जन्मसिद्ध अधिकार सांभाळण्याचं कार्य हे शॅडो गव्हर्मेंट करणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीच्या या शॅडो गव्हर्मेंटमध्ये महाराष्ट्रातील 13 करोड जनतेने सामील होण्याचे संकेत दिले आहेत. म्हणून सैनिक समाज पार्टी या सर्व सज्जन नागरिकांचे, प्रशासनातील सज्जन अधिकाऱ्यांचे, पोलिसांमधील सज्जन अधिकाऱ्यांचे, सज्जन कर्मचाऱ्यांचे, तसेच स्वतंत्र विचारधारेच्या पत्रकारांचे धन्यवाद. नमस्कार. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नाना पाटलांचा विजय असो. नाना पाटील यांच्या प्रती सरकारच्या विचारधारेचा विजय असो. सैनिक समाज पार्टीच्या शॅडो गव्हर्मेंटचा विजय असो.